नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मुक्ताला मात्र मदत करायला अनुजा तयार होते, कारण आता अभिषेकचं खरं रूप अनुजासमोर आलेलं असतं. त्यामुळे ती म्हणते, खरंच मी तुम्हाला चुकीचं समजत होते, पण तुम्ही माझ्या भल्याचाच विचार करत होतात, त्यामुळे मी तुम्हाला मदत करेल आणि आता मी येईल तुमच्यासोबत अभिषेकचं लग्न मोडायला. इकडे मात्र हे सगळं अभिषेकने ऐकलेलं असतं फोनवर, त्यामुळे आता अभिषेकला फार टेन्शन आलेलं असतं आणि मुक्ताने सांगितलेलं असतं की अनुजाला आम्ही किडनॅप केलेलं आहे. त्यामुळे अभिषेक हा सगळा घडलेला प्रकार सावनीला सांगतो आणि सावनी अजूनच चिडते. ती म्हणते, मी तुला पहिलेही सांगितलं होतं तुझ्या बायकोला इथे तू का थांबवलंस, ती पुन्हा लागली ना मुक्ताच्या हाती. आता मात्र सावनी म्हणते, तू इथे लग्नाचं बघ, मी तिथे जाऊन सगळं हँडल करते. आणि सावनी मात्र आता तिथे पोहोचते. त्यानंतर मात्र मुक्ताचे हात वगैरे बांधून सावनीचे माणसं तिला खूप मोठ्या पाण्याच्या टाकीमध्ये वरून फेकतात आणि त्यामध्ये पाणी सोडतात. इकडे मात्र आता सावनी हसतच असते आणि आता ती म्हणते की आता कशी वाचशील ग मुक्ता तू आणि कसा वाचवशील सागर तू तुझ्या मुक्ताला. इकडे मात्र सागर खूप काळजीत असतो, कारण आता त्याला फार टेन्शन आलेलं असतं. पण मात्र आता मुक्ताच्या हातामध्ये त्यांनी आपलं लोकेशन पोहोचावं म्हणून वॉच घालायला सांगितलेलं असतं. ते डिजिटल वॉच जे असतं ते मात्र आता मुक्तापर्यंत सागरला पोहोचवणार असतं, परंतु मुक्ता पूर्णपणे जर पाण्यात गेली तर मात्र आता त्या वॉचचाही काही उपयोग होणार नसतो आणि इकडे मुक्ताचा जीव मात्र धोक्यात असतो. आणि आता सागर खूप पॅनिक झालेला असतो की कसं काय मी मुक्ताला शोधू. दुसरीकडे कोमलचं लग्नही त्याला थांबवायचं असतं आणि मुक्तालाही शोधायचं असतं. इकडे मात्र सावनी सगळ्या गोष्टी हँडल करून सगळ्या गोष्टींवर तिने ताबा मिळवलेला असतो, त्यामुळे ती खूपच खुश असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.